कॅल्शियम हा थोडासा ना एक रिस्पेक्टफुल फादरसारखा असतो आणि मॅग्नेशियम हा कनवाळू आईसारखा किंवा मावशी जशी आपली असते ना, मॅग्नेशियममध्ये तो एक तो पण एक भाव आहे.
हं. ओके.
शरीरामध्ये स्नायूंना बळ देणं, आपल्या नर्वचं कंडक्शन चांगल्या पद्धतीनं मेंटेन करणं, डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगल्या पद्धतीनं मेंटेन करणं, हार्टचे मसल आहेत त्याला स्ट्रॉंग ठेवणं आणि झोप चांगली लागणं, ह्याच्यामध्ये मॅग्नेशियमचा खूप चांगला रोल आहे.
बरं. बरं. ओह! बरोबर.
ओव्हरऑलच डायबिटिक पेशंट्सला डायबिटीस होण्यामागं जे कारण लक्षात आलेलं आहे ते न्यूट्रिशनचा अभाव.
हं, हं.
कॅल्शियम आणि मॅग्नेशियम वाढवणारे किंवा मेंटेन ठेवणारे जे आहारातले आपण फूड सोर्सेस पुढे बघणार आहे, ऐंशी टक्के सेम आहेत.
हं, हं.
तर चार बदाम किंवा दोन अंजीर किंवा आपण एक अंड तर एक मुठभर शेंगदाणे खाल्ल्यावरची सुद्धा जेवढं येतं ना तेवढं कॅल्शियम आपल्याला सफिशियंट आहे.
हं. हं, हं. हं.
फॅक्ट नॉन व्हेजिटेरियनमध्ये ना कॅल्शियम जास्त करून किडनी स्टोन होण्याचं प्रमाण मी जास्त बघितलंय.
बरं. राइट.
जिथं जिथं शरीरामध्ये कार्टिलेज आहे, कानामध्ये कार्टिलेज आहे, नाक, पाय, बऱ्याच ठिकाणी आपल्याला बोनला सपोर्ट करण्यासाठी कार्टिलेजेस असतात, तिथं या कॅल्शियम मॅग्नेशियमचा खूप मोठा रोल येतो.
हं. डायबिटीज पेशंट्समध्ये कॅल्शियम डिफिशियन्सी किंवा मॅग्नेशियम डिफिशियन्सी असतेच का? मी संपदा हुद्देदार, डिकोडिंग डायबिटीज ह्या आपल्या इन हाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा वे विषय जरा वेगळा आहे, दुर्लक्षित आहे असंही म्हणायला हरकत नाही. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम. कॅल्शियम म्हणजे फक्त हाडांशी त्याचा संबंध आहे इथपर्यंत मर्यादित आहे, किंवा मॅग्नेशियमचं खरंच माहिती आहे का तुम्हाला? मला तर नाही माहिती आहे. म्हणजे नेमका मॅग्नेशियमचा काय संबंध आहे? मला तर इथपर्यंतच माहिती आहे की फक्त झोप कमी येत असेल तर मॅग्नेशियममध्ये काहीतरी गडबड आहे. पण डायबिटीज पेशंट्सचा काय संबंध आहे ह्या दोन गोष्टींसोबत हे आज आपण बघणार आहोत डॉक्टर भाग्येश कुलकर्णींसोबत. डॉक्टर भाग्येश कुलकर्णी हे डायबिटीज रिव्हर्सल स्पेशालिस्ट आहेत आणि वेलनेस कोच आहेत. नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार, नमस्कार, स्वागत. Yes, thank you.
जसं मी आत्ता म्हणाले, ह्या दोन विषयांबद्दल मला काहीही माहिती नाही आहे.
<laughs> कॅल्शियमबद्दल तर माहीत असेल. <laughs> हां हां.
कॅल्शियमचं फक्त दात मजबूत असणं म्हणजे कॅल्शियम चांगलं असणं आणि हाड मजबूत असणं म्हणजे कॅल्शियम चांगलं असणं.
<laughs> नाही ते ते बऱ्याच वेळा मी कधी कधी मजे मजेत मजे मजेत काय म्हणतो की महाभारत म्हणलं की लोकांना भीम, अर्जुन, युधिष्ठिर असं आठवतं आणि हा पांडव, पाच पांडव म्हणतो आपण, आणि बऱ्याच वेळा नकुल सहदेवांना आपण एक्स्ट्रामध्ये टाकतो.
पांडवच आठवतं. हम्म. बरोबर.
पण तसं बघायला गेलं तर नकुल सहदेवांचा रोल सुद्धा महाभारतात खूप मोठा आहे, इक्वल इम्पॉर्टंट आहे.
इक्वली इम्पॉर्टंट आहे. Right right.
पण महत्त्व ह्या तीन ह्यांना मिळतं.
हम्म.
एक कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे नकुल सहदेव सारखे आहेत.
आई.
<laughs> म्हणजे बाकीच्या आपल्या ह्याच्यामध्ये vitamin B twelve, vitamin D, protein, carbohydrate ह्याच्यावर खूप सारं हे होतं.
हो. हो हो अगदी.
पण कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे कसं आहे की कॅल्शियम हा थोडासा ना काय म्हणू शकतो आपण एक रिस्पेक्टफुल फादरसारखा असतो आणि मॅग्नेशियम हा कनवाळू आईसारखा किंवा मावशी जशी आपली असते ना, मॅग्नेशियममध्ये तो एक तो पण एक भाव आहे की मॅग्नेशियम आपल्या ज्या सगळ्या सॉफ्ट ॲक्टिव्हिटी असतात, सगळ्या सॉफ्ट ॲक्टिव्हिटी शरीरामध्ये स्नायूंना बळ देणं, आपल्या नर्वचं कंडक्शन चांगल्या पद्धतीनं मेंटेन करणं, डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगल्या पद्धतीनं मेंटेन करणं, हार्टचे मसल आहेत त्याला स्ट्रॉंग ठेवणं आणि झोप चांगली लागणं, ह्याच्यामध्ये मॅग्नेशियमचा खूप चांगला रोल आहे.
हम्म. ओके. ओके. हम्म. बरं. बरं. ओ. बरोबर. बर.
आणि कॅल्शियमचा रोल हा थोडासा वृक्ष पार्टसाठी असं मी म्हणेन. आपल्या शरीरातले जे सगळे पृथ्वीतत्वाशी निगडीत असलेले सगळे जे पार्ट आहेत, म्हणजे पर्टिक्युलरली बोन्स, दात सगळ्यात महत्त्वाचं, आपण ते खूप दुर्लक्षित करतो, राईट, की दातांच्या हेल्थला सुद्धा कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा मोठा रोल आहे.
हम्म. बरोबर. हो. हो. हम्म.
केस आपल्या ह्याच्यामध्ये येत आहेत, जिथं जिथं शरीरामध्ये कार्टिलेज आहे, कानामध्ये कार्टिलेज आहे, नाक, पाय, बऱ्याच ठिकाणी आपल्याला बोनला सपोर्ट करण्यासाठी कार्टिलेजेस असतात, तिथं या कॅल्शियम मॅग्नेशियमचा खूप मोठा रोल येतो.
केस, राईट. हम्म.
त्यामुळं जेवढं आपण शरीरामध्ये protein, vitamin B twelve, vitamin डीला महत्त्व देतो, तेवढंच महत्त्व कॅल्शियम आणि मॅग्नेशियमला देणं गरजेचं आहे. आणि अनफॉर्च्युनेटली जर का आपण स्टॅटिस्टिक्स बघितलं तर आज एटी पर्सेंट लोक भारतामध्ये आणि ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट डायबिटिक पेशंट्समध्ये मॅग्नेशियम डिफिशियन्सी आढळून आलेले आहे.
हम्म. कमतरता आहे. ओके.
आणि ऑलमोस्ट पन्नास टक्के भारतामध्ये पर्टिक्युलरली जर सगळ्यात वरीसम स्टॅटिस्टिक्स आहे ते लहान मुलांच्यामध्ये नुसतीच कॅल्शियमची कमतरता नाही आहे, तर ऑस्टिओपोरोसिस जे लोकांच्यामध्ये साठ सत्तरीमध्ये होत होता तो आता पस्तीस अडतीस चाळीशीमध्ये लोकांना दिसायला सुरुवात झालेली आहे.
बापरे.
हे खूपच वरीसम स्टॅटिस्टिक्स आहे. आणि त्याच्यापेक्षाही जास्त खराब गोष्ट काय आहे, कॅल्शियम वाढवण्यासाठी जे सप्लिमेंट्स लोकांना दिले जात आहेत किंवा जे अन्नपदार्थ लोकांना खायला सांगितले जात आहेत, ज्याच्यावर मी पुढं थोडंसं बोलणार आहे.
हो.
सगळ्यात जे कॉमनली दिलं जातं ते दूध प्या, दूध प्या. तर ते दूध आजकाल जे येते ते आपण मोस्ट ऑफ the time पॅकेटवालं दूध घेतोय किंवा ॲनिमल मिल्क जे वापरतोय, that is creating acidity in the body.
हो हो हो. हो.
आणि ते जे मिल्क आहे तेच आपल्या शरीरातलं कॅल्शियम आणि मॅग्नेशियम जास्त डिझॉल्व्ह करायला लागले.
हम्म.
म्हणजे जे आपण थेरपी म्हणून वापरायला लागलोय की मिल्क घ्या, मिल्क घ्या, कारण आमच्या पूर्वजांनी, आमच्या आईबाबांनी सांगितलं, हां, म्हणजे ते मिल्कच आपल्या शरीरात ॲसिड तयार करायला लागले आणि त्या ॲसिडला किंवा त्या ॲसिडोसिसला कॉम्पेन्सेट करण्यासाठी आपल्याच बोन्समधलं आणि आपल्याच मसल्समधलं मॅग्नेशियम शरीरातनं शोषून घेतलं जायला लागलेलं आहे.
अरे बाप. हो. घर का भेदी असं झालं हे. <chuckles> ॲक्चुअली हो. हम्म.
सो हे पण विशेष सायकलवर थोडंसं मी आज प्रकाश टाकणार आहे आणि लोकांना ह्याच्या गैरसमजातून आपल्याला बाहेर काढणं फार गरजेचं आहे.
नक्कीच, नक्कीच. दोन पार्ट्समध्ये घेऊया.
येस, हंड्रेड पर्सेंट.
सुरुवातीला कॅल्शियम घेऊया.
हो हो हंड्रेड पर्सेंट.
ओके.
हां
सो कॅल्शियम म्हणजे नेमकं काय आणि काय काम करतं हे मुख्य?
हां कॅल्शियम हे ह्याच्यामध्ये येतं, मायक्रोन्यूट्रियंट्समध्ये येतं पर्टिक्युलरली.
हम्म, हम्म.
हे एक पद्धतीचं मिनरल आहे, म्हणजे तो एक पद्धतीचा धातू आहे की जो आपल्या शरीरातल्या बोनच्या स्ट्रेंथ स्ट्रेंथनिंगसाठी, म्हणून ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांची जाळी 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 तयार होत जाते.
हो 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 हो.
तर त्याच्यामध्ये जसं एखादं घर आहे ते घरामध्ये ज जसं जसं ते न आपण असं तर सिमेंट म्हणतो आणि ते जुनं होत जातं तसं काय होत जातं, त्याचे प प हे ठिसूळ व्हायला लागतं.
ठिसूळ होतं ते. हां, बरोबर.
तर जसं माझ्यातलं जर का कॅल्शियम कमी झालं तर हाडं ठिसूळ लवकर व्हायला लागतात आणि त्यामुळं फ्रॅक्चर्स होणं, हाडं फ्रॅजाईल झाल्यामुळं मुवमेंट तुमच्या रिस्ट्रिक्ट होणं, तुमची जी काही लोकोमोटिव्ह पॉवर आहे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायची ती ॲक्टिव्हिटी कमी होऊन जाते.
हम्म.
वेगवेगळ्या ठिकाणचे आर्थरायटिस, जॉईंटचे जे फंक्शन्स असतात ते तुमचे डिस्टर्ब व्हायला लागतात.
नर्व कंडक्शन कॅल्शियमवरती डिपेंडंट आहे, आपल्या हेअरचं आहे ते कॅल्शियमवरती डिपेंडंट आहे.
हं, हं.
इव्हन आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये जे काही आकुंचन प्रसरण पावण्यासाठी सुद्धा कॅल्शियमचा महत्त्वाचा रोल आहे. आपल्या इव्हन ब्लड प्रेशर मॅनेजमेंटमध्ये सुद्धा कॅल्शियम चॅनल ब्लॉकर्सचा फार मोठा रोल येतो.
बरं. ओके.
सो सेल्युलर लेवलपासून ते मोलिक्युलर लेवल ते टिश्यू लेवल ते आपल्या पूर्ण बोनच्या डेव्हलपमेंटपर्यंत कॅल्शियमचा खूप मोठा रोल येतो. आणि सेम गोष्ट मॅग्नेशियम, मॅग्नेशियमसुद्धा मायक्रोन्युट्रिएंट कॅटेगरीत येतं.
ओके.
आणि जनरली कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे सिनर्जिस्टिक इफेक्ट आहेत, म्हणजे ते एकमेकांना पूरक आहेत.
बरं. पूरक आहेत. हं.
म्हणजे कमी झाले तर दोघंही एकदम कमी होतात आणि वाढले तर दोघंही वाढतात.
हं.
आणि एक चांगली गोष्ट अशी आहे की कॅल्शियम आणि मॅग्नेशियम वाढवणारे किंवा मेंटेन ठेवणारे जे आहारातले आपण फूड सोर्सेस पुढे बघणार आहे ऐंशी टक्के सेम आहेत.
हं, हं. बरं, गुड.
त्यामुळं ह्यांना बांधून ठेवणारा जो घटक आहे तो व्हिटॅमिन डी आहे आणि हे वाढलं तर दोन्ही पण एकदम वाढतं.
हं, हं.
आणि मोस्ट ऑफ the time असं लक्षात आलेलं आहे की ज्या व्यक्तीमध्ये कॅल्शियम डिफिशियन्सी असते त्यात मॅग्नेशियम डिफिशियन्सी असतेच आणि मॅग्नेशियम डिफिशियन्सी असणाऱ्या व्यक्तींमध्ये पण कॅल्शियम डिफिशियन्सी लक्षात आलेली आहे.
हं, हं. असतेच. ओके. ओके. तर मग आता सेम प्रश्न, डायबिटीज पेशंट्समध्ये कॅल्शियम डिफिशियन्सी किंवा मॅग्नेशियम डिफिशियन्सी असतेच का?
हां हां येस, नाईंटी पर्सेंट ह्याच्यात असते. कारण ओव्हरऑलच डायबेटिक पेशंट्सला डायबिटीस होण्यामागं जे कारण लक्षात आलेलं आहे ते न्यूट्रिशनचा अभाव.
हं, हं. बरं.
त्याच्या खाण्यापिण्यामध्ये ज्या चुका झाल्या, खाण्यापिण्यामध्ये जे त्यांना न्यूट्रिशन घ्यायला पाहिजे ते न घेतल्यामुळं त्याचा एकतर इन्शुलिन रेझिस्टन्स वाढला आणि त्याची इन्शुलिनची वहन क्षमता म्हणजे इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी कमी झाली.
हं, हं.
त्यामुळं माझे जर का व्हिटॅमिन डी कमी आहे माझ्या शरीरात, माझं जर का व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी आहे तर त्याच्या अनुषंगाने व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी हे दोघं बांधून ठेवतात कॅल्शियम आणि मॅग्नेशियमला आणि फॉस्फरसला सुद्धा.
बरं.
तर मोस्ट ऑफ the diabetic पेशंट्समध्ये vitamin डीची कमतरता असते आणि व्हिटॅमिन डी शरीरात कमी असल्यामुळं आहारातून जरी मी कॅल्शियम घेतलं किंवा मी सप्लिमेंट घेतोय, खूप सारे आम्ही डायबेटिक पेशंट्स बघतो की ज्यांना वर्षानुवर्ष हे सुरू असतं.
बरं.
इनफॅक्ट आपल्याकडे येणारे हां लहानपणापासून त्यांना मी विचारतो की बाबा त्यांना ऑस्टिओपोरोसिस असतो, आर्थरायटिस असतो, तर कळायला लागल्यापासून दूध पित असतात ते, म्हणजे दुधाने तरी सुद्धा होतं.
सप्लिमेंट्स का? बरोबर, हो.
तर त्यांच्यात मेजर प्रॉब्लेम असतो व्हिटॅमिन डीच्या डिफिशियन्सीमध्ये. सो त्यांचं जर का व्हिटॅमिन डी आपण करेक्ट केलं तर त्यांचं कॅल्शियम आणि मॅग्नेशियम चांगलं मेंटेन राहतं.
कॅल्शियम करेक्ट होणार. ओके.
अदरवाईज तुम्हाला फार गरज नाही आहे. तुम्ही बघितलं तर one gram to maximum point five gram या रिक्वायरमेंट आहेत.
हं.
म्हणजे कॅल्शियमसुद्धा आपल्याला डेली बेसिसवरती वन ग्रॅम, म्हणजे खरं सांगायला गेलं तर चार बदाम किंवा दोन अंजीर किंवा आपण एक अंड किंवा अगदी तुम्ही अगदी याच्या पुढे जाऊन मी म्हणलं तर एक मुठभर शेंगदाणे खाल्ल्यावरची सुद्धा जेवढं येतं ना तेवढं कॅल्शियम आपल्याला सफिशियंट आहे.
हं. हं, हं. हं, हं.
We don't required a daily pill of calcium जर का मी दररोज हे ठेवलं तर.
sufficient आहे. Okay, great. हं, हं.
पण प्रॉब्लेम मला वाटते मोस्ट ऑफ the time आज भारतामध्ये तो व्हिटॅमिन डी डिफिशियन्सीचा आहे.
बरं.
सो व्हिटॅमिन डी करेक्ट करत जर का आपण करेक्ट केली आणि खूपच कॅल्शियम कमी असेल तर सिक्स्टी टू नाईन्टी डेजसाठी मी ते सप्लिमेंट घेतलं तर त्याचा चांगला बेनिफिट आपल्याला कॅल्शियम वृद्धीसाठी होऊ शकतो.
हं. हं, हं.
खूप सारे foods, fortunately being a Indian, भारतामध्ये आपण जे रेग्युलर जेवणामध्ये वरण घेतो, भात घेतो, सगळ्या पद्धतीचे गहू असतात, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी आपण जे घेतो त्याच्यामध्ये आहेत.
हो. ग्रेन्स वेगवेगळे. हां.
सो तुम्हाला जरुरी नाही कॅल्शियममध्ये लोकांचं खूप सारं मिथ आहे की मला नॉनव्हेजच खाल्लं पाहिजे.
हं.
इनफॅक्ट नॉन व्हेजिटेरियनमध्ये ना कॅल्शियम जास्त खाऊन किडनी स्टोन होण्याचं प्रमाण मी जास्त बघितलं आहे.
बरं.
इकडं कोकणामध्ये वगैरे पण आम्ही बघतो ना, तर एव्हरीडे जे लोक फिश आणि हे खातात ना, त्यांचं कॅल्शियम चांगलं आहे, त्यांचे बोन्सचे चांगले आहे, पण एक्स्ट्रा कॅल्शियममुळं किडनी स्टोन पण त्यांच्यामध्ये जास्त वाढलेले दिसून आले.
ओके. पण दुसरे परिणाम पण होतात. ओके. जास्त वाढतात.
सो एक्स्ट्रा कॅल्शियम पण अननेसेसरी रेकमेंडेड नाही आहे. That can lead to kidney stone किंवा किडनीशी रिलेटेड युरिक ॲसिड वाढणं हे पण कुठंतरी कॉन्ट्रीब्यूट होताना दिसतंय त्याच्यामध्ये.
बरोबर. ओके. एक सायकल आहे डॉक्टर.
हां हां
जसं तुम्ही म्हणालात व्हिटॅमिन डीची कमतरता म्हणजेच कॅल्शियमची कमतरता त्यामध्ये येतेच अनु आणि मग त्यामुळे हाडे हाडं ठिसूळ होतात.
हो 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 हो
हाडं ठिसूळ झाल्यामुळे सहज फ्रॅक्चर होतो किंवा सहज जखम होते आणि डायबिटीज असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींना वेळ लागतो भरून यायला.
हो हो हां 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 हो, कारण कॅल्शियमचा महत्त्वाचा रोल आहे ब्लड क्लॉ क्लॉटिंगमध्ये सुद्धा.
बरोबर.
म्हणजे कुठं जखम झाली असेल तर ती भरून काढण्यासाठी व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम ह्यांचा आणि मग मग प्लेटलेट वगैरे म्हणजे लिव्हरमधले येतात.
हां. ओके. म्हणजे ही सायकल कंटिन्यू चालूच राहते.
तर जर का हो कंटिन्यू राहते, त्यामुळं डायबिटिक पेशंट्समध्ये कॅल्शियम मेंटेन ठेवणं जास्त गरजेचं आहे.
हं.
चुकून जखम कुठं होते किंवा काही गँग्रीन वगैरे असतात, अल्सर असतात, diabetic ulcers, diabetic foot ulcer, तर त्याच्यामध्ये कॅल्शियमचा खूप मोठा रोल आढळून आलेला आहे.
exactly. हां. ओके.
हंड्रेड पर्सेंट महत्त्वाचा आहे तो.
ओके. आणि मॅग्नेशियमचा ब्लड शुगरशी काय संबंध आहे?
मॅग्नेशियमचा खूपच जवळचा संबंध येतोय. मॅग्नेशियम आपल्या इन्शुलिन रेझिस्टन्स कमी करण्यासाठी, इन्शुलिनची वहन क्षमता वाढवण्यासाठी, इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवण्यासाठी मॅग्नेशियमचा रोल लक्षात आलेला आहे.
हं, हं.
दुसरं, मोस्ट ऑफ the time बऱ्याचसारख्या डायबेटिक पेशंट्समध्ये फ्रोझन शोल्डर नावाची गोष्ट कॉमन असते आणि फार म्हणजे अवघड परिस्थितीमध्ये तो शोल्डर फ्रीज होऊन जातो, थोडी जरी मुवमेंट केली तरी वर जात नाही.
हो, अगदी. येस.
तर त्यांच्यामध्ये मॅग्नेशियम डिफिशियन्सी सिव्हिअरली लक्षात आली आहे आणि त्याचं कारण आहे ते परत डायबिटीससाठी जे मेडिकेशन आपण कॉमनली वापरतो मेटफॉर्मिन किंवा इतर जे काही थोडेफार डायबिटीसच्या ट्रीटमेंटसाठी आपण जे मेडिसिन्स वापरतो, ह्याच्यामुळं शरीरामध्ये ॲसिडोसिस डेव्हलप होतो असं म्हणतात.
हं, हं. हं, हं.
आणि तो ॲसिडोसिस कमी करण्यासाठी आपल्याच स्नायूंमधलं पर्टिक्युलरली जे अप्पर बॉडीमधले जे मसल्स असतात तिथलं मॅग्नेशियम खेचलं जातं. Because magnesium and calcium work as a coolant. जसं एखाद्या गाडी गरम झाली आपण बाहेर ड्राईव्ह केल्यानंतर, तर त्या गाडीला थंड करण्यासाठी जसं कूलंट असतं तसं माझ्या बॉडीचा पी एच मेंटेन ठेवण्याचं काम मॅग्नेशियम खूप छान पद्धतीनं करतो.
बरं. हं. बरं.
म्हणून बऱ्याच वेळेला पण आपण बघतो बघा की कुणी कोणाला पॉयझनिंगचं काही झालं, हे झालं तर मिल्क ऑफ मॅग्नेशियम त्याला दिलं जातं.
बरं.
किंवा मी जर का खूप स्पायसी काही खाल्लं असेल किंवा ॲसिड वगैरे मी कंझ्युम केला असेल तर त्या केसमध्ये त्याला मिल्क ऑफ मॅग्नेशियम देतात.
ओके.
तर आपल्या शरीराच्या अंतर्गत भागामधला पी एच मेंटेन करण्यामध्ये मॅग्नेशियमचा खूप मोठा रोल आहे. सो जर का मी मेटफॉर्मिन एक्सेसिव्ह डोसेसमध्ये घेतोय आणि माझं शुगर अनकंट्रोल्ड आहे तर त्या केसमध्ये त्या व्यक्तीला फ्रोझन शोल्डर होतो.
हं, हं.
तर त्याला शुगर कंट्रोल करण्याबरोबर जर का मॅग्नेशियम सप्लिमेंट्सचा आपण वापर केला अलॉंग विथ फिजिओथेरपी आणि अलॉंग विथ हे, तर त्याचं हे फ्रोझन शोल्डर खूप लवकर रिकवर झालेलं दिसून आलेलं आहे.
फ्रोझन शोल्डर कमी होईल. ओके.
मॅग्नेशियम आणि मेलॅटोनिनचा जवळचा संबंध आहे.
म्हणजे मॅग्नेशियम इंड्युसेस मेलॅटोनिन रिस्पॉन्स आणि मेलॅटोनिनचा संबंध झोपेशी आहे.
हं. हं, मी आत्ता ये येणारच होते.
सो जर का तुम्ही हां सर्कॅडियन रिदम चांगली मेंटेन केली आहे आणि त्याच्याबरोबर तुम्ही जर का मॅग्नेशियम सप्लिमेंट घेतले किंवा मॅग्नेशियमयुक्त फूड जर का तुमच्या खाण्यामध्ये तुम्ही वापरताय तर तुमची झोप चांगली होऊ शकते आणि त्यामुळे तुमच्या कॉर्टिसॉल लेवल ड्रॉप होऊ शकतात.
हं. बरोबर. ओके. चांगले होतं.
मूड इलेव्हेटर म्हणून मॅग्नेशियम चांगल्या पद्धतीनं काम करू शकतं.
हं.
मसल डेव्हलपमेंटला मॅग्नेशियमचा मोठा रोल आढळून आलेला आहे. आणि खूप सारे पदार्थ आहेत, म्हणजे आपल्याला सांगायचं झालं तर सगळ्यात जो बेस्ट आहे की ज्याच्यात आपल्याला प्रोटीन पण मिळू शकतं, कॅल्शियम पण, मॅग्नेशियम, तर त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स हे सगळ्यात म्हणजे बदाम एक नंबरला येतं, बदामाच्या खालोखाल अंजीर येतं, पीनट्स आपल्या मी सांगितले तसं, त्याच्याबरोबर काजू पण ह्याच्यामध्ये सोर्स येतो, पिस्ता हे पण ह्याच्यामध्ये की त्याचा मॅग्नेशियम आहे.
बेस्ट सोर्सेस. ओके. हं, हं. बरं.
तर हे तुम्ही जर का तुमच्या शुगर लेवल चांगल्या कंट्रोलमध्ये आहे, तुमचं वजन आहे, तर तुम्ही ड्रायफ्रुट्सचा दररोज वापर केला तर दररोजची जी आपली रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल होऊ शकते. खूप साऱ्या लोकांचं ह्याच्यात एक येतं की बाबा मला दूधच रोज पिलं पाहिजे.
हं, हं.
माझं म्हणणं आहे हरकत नाही, पण आजकाल जे दूध आपल्याकडे येतं ते most of the time pasteurised असतं, लक्षात घ्या.
बरोबर.
आणि कुठल्याही पाश्चराइज किंवा त्या दोन प्रोसेस केल्या जातात, एक आहे हिटिंग आणि एक आहे त्याचं परत त्याला आपण त्यातलं पाणी काढून टाकतो.
हं, हं.
जेव्हा तुम्ही ते हिटिंग करता, ते हिटिंग केलं की सगळे इसेन्शियल त्याच्यातले वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन्स पण निघून गेले, मिनरल्स पण निघून गेले आणि नंतर परत तुम्ही त्याला कूल करून त्याच्यामध्ये परत स्टार्च वगैरे बऱ्याच वेळा ॲड करता.
हं, हं. बरोबर.
आणि तशा पद्धतीचं जे प्रोसेस्ड मिल्क आहे किंवा जे स्कीम मिल्क आहे त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम झिरो पर्सेंट असतं.
बरं.
त्यातनं पण मी प्युअर फॉर्ममध्ये जरी मिल्क घ्यायचं म्हणलं तरी मिल्क जेव्हा माझ्या पोटामध्ये जातं तर that creates more acid into the our gut.
हं, हं.
आणि एक ग्लास मिल्कमधून जे आपल्याला कॅल्शियम मिळणार आहे एक ग्लास, ते आपल्याला चार बदामांमध्ये मिळू शकतं.
ओके.
सगळ्यात जर का बेस्ट सोर्स जे आता आपण म्हणतो तिळगुळ घ्या गोड बोला, तर तीळ आणि गुळाचं कॉम्बिनेशन.
हं. तीळ.
तर मला बाबा डायबिटीस आहे, मला गुळ नाही चालत, पण तीळ दोन चमचे तिळामधून जे आपल्याला कॅल्शियम आहे सगळ्यात हायेस्ट सोर्स आपल्याला कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा जर का कुठला असेल तर तीळ याच्यावरती, तर हे आपल्या आपण ह्याच्यात आपण वापरू शकतो.
बरं. Okay. Okay. Very nice. Okay. सोपं आहे हे. ओके. येस.
ते बाजरी, बाजरीच्या भाकरीमध्ये बाजरीची भाकरी आणि तीळ आपण हे करून देत होतो, ते पण तुम्हाला त्यात चालू शकतं.
हो.
स्पिनॅच सगळ्यात चांगला सोर्स आहे, म्हणजे पालक, सगळ्या पद्धतीचे जे आपले प-, पंपकिन सीड्स सगळ्यात उत्तम सोर्स, म्हणजे चिया सीड्स असेल, फ्लॅक्स सीड्स असेल, दोन चमचे पंपकिन सीड्समध्ये, पंपकिनला आपण काय, भोपळ्याच्या बिया त्यात ड्राय करून जर का दोन चमचे मी घेतल्या तर ऑलमोस्ट त्या दोन चमच्यामध्ये जे आपल्याला मिळू शकतं, असं म्हणतात की जवळपास एकशे पन्नास मिलीग्रॅम एवढं आपल्याला कॅल्शियम किंवा मॅग्नेशियम पंपकिन सीड्समधनं आपल्याला मिळू शकतं.
ओके. हो. हं. भोपळा. हं. हं, हं. बरं.
सो जेव्हा जेव्हा आपण सांगतो की तुम्ही सलाड्स बनवता किंवा मोड आलेल्या कडधान्य स्प्राउट्स असतात किंवा कुठल्या, तर त्याच्यावर तुम्ही वर सीड्स टाकत जावा.
येस.
तर रोज जर का मी एक ते दोन चमचे सीड्स वापरलेत आणि एक दोन बदाम खाल्ले तर कॅल्शियम आणि याची नीड फुलफिल होती.
गार्निशिंग करायचं. हं.
You don't need to go to milk किंवा इतर तुम्हाला त्यासाठी नॉनव्हेजच खायला पाहिजे असं नाही.
हं, हं, हं.
ऑल्दो नॉनव्हेज आणि ह्याच्यामध्ये कॅल्शियमची मात्राच हे राहते, पण त्याच्याबरोबर तुम्हाला जे काही शरीरामध्ये फॅट्स येणार आहेत ते तुम्हाला कार्डियक ह्याच्याकडे पण घेऊन जाण्याची शक्यता जास्त असते, कारण त्यात फॅट किंवा ट्रान्स फॅटी ॲसिड जास्त आहेत.
ओके.
L D L cholesterol animal फॅटमध्ये किंवा डेअरीमध्ये जास्त प्रमाणात येतं, कार्बोहायड्रेटचा इंटेक पण जास्त प्रमाणात येतो.
सो कॅल्शियम आणि मॅग्नेशियममध्ये प्लांट बेस्ड फूड्स जास्त स्कोअर करतात ॲज कम्पेअर टू, जसं मी प्रोटीन आणि ह्याच्यात बोलतो की प्रोटीन आणि ह्याच्यात मे बी थोडंसं कमी क्वांटिटी घेऊन आपल्याला प्रोटीन ह्याच्यामध्ये जास्त मिळतं, पण प्लांट बेस्ड ह्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम, फॉस्फरस, मिनरल्स हे इझिली डायजेस्टेबल फॉर्ममध्ये, कमीत कमी फॉर्ममध्ये चांगले तुम्हाला मिळू शकतात, जे तुम्हाला एनर्जी पण चांगली देणार आहेत, याच्यामध्ये फॅट कंटेंट पण कमी राहू शकतो ह्याच्यातला.
Okay. हं, हं. Okay. Okay. Great. Thank you so much ह्या अ, नकुल आणि सहदेवाबद्दल आम्हाला सांगितल्याबद्दल.
<laughs> जे ओळख करून दिल्याबद्दल. <laughs>
ओके. अ, ह्याच अ, नोटवर आजचा एपिसोड थांबवूया डॉक्टर.
Okay okay.
अ, आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कळवा. दुर्लक्ष करू नका कॅल्शियम आणि मॅग्नेशियमकडे, कारण ह्याचा अत्यंत जवळचा संबंध आहे आपल्या शरीराशी. जसं डॉक्टरांनी सांगितलं त्या टिप्स जरूर अंमलात आणा. खूप सोप्या सोप्या टिप्स दिलेल्या आहेत ज्या सहज आपण अंमलात आणू शकतो आणि जी रिक्वायर्ड पोर्शन आहे आपल्या शरीराचं कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचं ते आपण भरून काढू शकतो. आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपला चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.